भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. भाकरी कालवणाची चव लय न्यारी.
नमस्कार, वैशालीस किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोलबी मसाला. तर आपण पाहणार आहोत, तर आपल्याला ह्यासाठी लागणारे हे साहित्य आहे जे आपण इथे घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, 2 मोठे टोमॅटो, इथे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीरचा वाटप इथे आपण घेतलेला आहे. आवडीनुसार कोथिंबीर, तसेच आपल्या कोकणात येणारी कोकम, त्याच्याशिवाय आपल्या कोलबीचं कालवण पूर्ण होणार नाहीये. आणि इथे आपण हळद आहे, लाल तिखट, मीठ आणि तेल. तर आता आपण पाहूया. आता आपण इथे थोडंसं तेल घालून घेऊया कढईत. तेल थोडं तापू द्या. त्यानंतर ह्यात आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं वाटप घालून घेणार आहोत. थोडं हे कोमजल्यानंतर ह्यात आपण हा जो कांदा घेतला आहे हा आपण इथे घालणार आहोत. छोटीशी टीप द्यायची म्हटली तर आपण ह्याच्यात थोडंसं मीठ टाकलं तर कांदा हा आपला लवकर कोमजला जातो. त्याला वेळ लागत नाही.
तर ह्यामध्ये आपण आपला कांदा हा कोमेजला आहे, यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटोला देखील तसंच तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आता आपला कोमेजला आहे. आता ह्यात आपण सुरुवातीला हळद घालणार आहोत. त्यानंतर आपलं लाल तिखट आपल्या आवडीनुसार थोडंसं परतून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर ह्यात आपण कोलंबी टाकून घेणार आहोत. या खाडीच्या कोलब्या आहेत ज्या आमच्या जवळच्या बाजारातून आणल्या आहेत आम्ही. त्याला परतून घेऊया आपण. थोडं तुम्हाला ग्रेव्ही टाईप हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि जर सुकी हवी असेल तर तुम्ही अशी शिजवलात आणि थोडी ड्राय करून घेतलात तरी चालेल. तर मी थोडंसं ह्याच्यात पाणी ॲड करणार आहे, जास्त नाही, थोडंसं. इथे पाणी ठेवलं होतं मी उकळत, त्याच्यात मी थोडंसंच पाणी टाकणार आहे. आणि थोडीशी हलकी उकळी जर ह्याला आली की ह्याच्यात आपण कोकम ॲड करू. तोपर्यंत ह्याला थोडंसं आपण उकळी यायला देऊ.
आता तुम्ही पाहताय ह्याला उकळी आलेली आहे. तर ह्यात आपण आधी थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे आता मी ह्याच्यात थोडंसंच मीठ टाकणार आहे, कारण कोकमात देखील मीठ असतं. त्याच्यामुळे आता मी हे कोकम आपल्या आवडीनुसार यात टाकणार आहे. तुम्हाला जेवढं आंबट हवं आहे तेवढे तुम्ही कोकम ह्यात ॲड करू शकता. त्यानंतर याला मी परत फिरवून घेणार आहे. आणि कोलबीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, त्यामुळे कोलबी ही लगेच शिजते. थोडं मी याला झाकण मारून काही 2 मिनिटं ठेवते, त्यानंतर आपली कोलबी ही तयार होते. आता आपण पाहूया आपली कोलबी शिजली आहे. ताट काढून घेऊया आपण, त्याच्यावर ठेवूया. कोलबी बघा आपली शिजली गेली आहे. मी थोडी रसाळ ठेवलेली आहे भाकरी सोबत खाण्यासाठी. तर ह्याला मी चुलीवरून उतरून खाली घेऊया आपण. ही बघा आपली कोलबी शिजून तयार झालेली आहे. यात आता मी कोथिंबीर ॲड करणार आहे. थोडा वेळ पुन्हा ही आपली कोलबी आता तयार झाली आहे. तर आपण हिला भाकरी सोबत, चपाती सोबत खाऊ शकता, भातासोबत, प्रत्येकाच्या आवडीनुसार आपण खाऊ शकतो.
इथे आपला कोलबी मसाला बनवून तयार झालेला आहे. त्यासोबत मी ज्वारीची भाकरी केलेली आहे. जर तुम्हाला ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या व्हिडिओ खाली लिंक दिला आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. त्यासोबत मी काही टिप्स दिल्या आहेत की ज्वारीची भाकरी कशा प्रकारे सॉफ्ट केली जाते, त्या संदर्भात मी माझा हा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला कोलबी मसाला हा रेसिपी माझा आवडला असेल तर मला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, आपण पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू.